हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? उन्हाळ्यात काकडीचे धपाटे तर व्हायलाच पाहिजे. त्यासाठी अर्धी काकडी साल काढून खिसून घेतलेली आहे. आता यात मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची आहे, कोथिंबीर घालायची,
2 चमचे तीळ आहे, धन्याची पूड आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे आहे. सगळं मिक्स करून जेवढं पीठ बसतंय तेवढं घालून घेऊया. मीठ घालूया चवीप्रमाणे, म्हणजे काकडीला आणि मिठाला पाणी सुटल्यामुळे पीठ त्यात बसतंय तेवढं घालायचं आहे. हळद घालूया अर्धा चमचा, ज्वारीचं पीठ आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे. सगळं मिक्स करूया. हाताने असं छान मळून घेतलेलं आहे, तेल लावून घेतलं आहे, पाणी अजिबात लागलेलं नाही आहे याला. आता पोळपाटवर एक पांढरं कापड घालून ओलं करून घ्यायचं. असा एक गोळा करून घेतलेला आहे, त्याला पाणी लावून मोठं करायचं आहे. तवा गरम झालेला आहे, तेल सोडायचं आहे. काढूया आता. अजून एक दाखवते मी.
अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे, पटपट सरकतं. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेल सोडायचं आहे.
आणि तुम्ही कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही साईड अशा खरपूस छान शेकून घेतलेल्या आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील धपाटे, नक्की ट्राय करून बघा.
हे काकडीचे धपाटे आपण मुलांना सुद्धा टिफिनसाठी देऊ शकतो. झालेलं आहे, काढून घेऊया.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.